त्या घातल्या बोईट माशांच्या बघा, खतरनाक साईज आहे तो बघा, जिवंत हवा आहे तो बोईट. आपण चांगली साईज आहे. कसला आहे बघा, साईज बघा, जिवंतच आहे, एक नंबर काम 25 आहे. नमस्कार मंडळी, तर मी समीर पेढी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर मंडळी, जवळजवळ एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, त्यानंतर आता आलो आहे पुन्हा एकदा ज्या समुद्रकिनारी जाळी लावली जातात त्यामध्ये बघूया कशा प्रकारे आज बोईट मासे, गाबोलीने भरलेले बोईट मासे लागतात ते नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. थंडीच्या सीझनमध्ये मिळणारे हे बोईट मासे थंडीच्या सीझनमध्ये गाबोलीने भरलेले, अंड्याने भरलेले बोईट मासे किनारे येत असतात. ते त्यांच्या पोटामध्ये अंडे असतात, तीच किनाऱ्यावर टाकण्यासाठी आणि इथे किनाऱ्यावर लावलेल्या जाळीमध्ये ते फसत असतात. तेच आता बघूया कशा प्रकारे आज जाळीमध्ये लागणार आहेत. बघूया, उद्यान सुद्धा चालू आहे, त्यामध्ये बघूया आज कशा प्रकारे जवळजवळ महिन्यानंतर आलोय आणि बघूया आज कशा प्रकारे बोईट मासे लागते जाळीला. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पाठीमागेच काका दिसतात पालवताना, तर त्यांनाच बघूया कशा प्रकारे बोईट मासे लागले जाळीला. मला इकडे काका दिसताना जाळी पालवताना त्यांनाच बघूया आता. बघा इकडे आखीमध्ये दिसतात काकांनी पालवली जाळी थोडी, त्यामध्ये दिसतंय एक एवढी जाळी पालवली. थोडी पालच बाकी आहे, तिकडे पाणी जास्त आहे त्यामुळे थोडी पालच ठेवलेलं आहे त्यांनी. म्हणजे कचरा पण बघ भरपूर प्रमाणात लागतंय, उदाहरण मोठा आहे त्यामुळे कचरा पण जाम लागतोय जाळीला. बघा पुढे दिसतंय एक बोईट लागलेला. गाबोली भरले, काढा काढा. एक लागलाय बोईट. हे गाबोली भरलेले बोईट मासे असाच प्रकारे शिंगापर्यंत मिळणार आहे. बघा एक पापलेट लागला आहे, दगडी पापलेट. हा चिंबोळा पण आहे का गेला, पापलेट लागलाय, डुप्लिकेट पापलेट त्याला बोलतात. आणि चिंबोरा लागलाय छोट्या साईजचा. हो बघा डुप्लिकेट पापलेट, नालबा मासा.
जिवंतच आहे. बघा म्हटलं अजून एक बोईट दिसतंय लागलेला. बोईट मोड थोडा कमी लागलाय, तापा ज्याला बोलतात. हो बघा मंडळी, जिवंतच एक बोईट बघा, एकदम जिवंत आहे. बघा तडफडणारा बोईट तुम्हाला बघायला मिळते. काय कसला आहे बघा, साईज बघा, जिवंतच आहे, एक नंबर. काम 25 आहे. कसला आहे बघा, दणक्या साईजचा आहे, पण खतरनाक साईज आहे.
तो तो तिकडे पण
आणि इकडे पण लागलाय बघा, हा पण चांगला साईजचा आहे. यो कसला आहे बघा, खतरनाक साईज. बघा मित्रांनो, मोठ्या साईजचा एक बोईट लागलाय जालीला, काम 25 आहे. यो बघा जिवंत हवा आहे तो बोईट, हा पण चांगली साईज आहे.
अंडा घाली, अंडा काढला.
गेला. तो बघा पुढे एक दिसतंय, पण बोईट कुठे कुठे लागताना दिसतात. बघा इथे एक दिसतंय बोईट, यो बघा.
अगे
पहिल्या जालीमध्ये मस्त लागलेत बोईट. हे बघा, आता दुसऱ्या आता जालीमध्ये बघूया. बघा एक दिसतंय यामध्ये लागलेला, बारका आहे पण.
काय म्हणून तुला पण
छोट्या साईजचा लागला यामध्ये. बघूया पुढे पुढे आहे का नाही का. बघा म्हणजे जाली शेवटच्या शेवटीच लागलाय बघा, तो पण लगेच निघलाय. हा वाटतं का? हा बघा लगेच निघलाय, जमतेम राहिलाय जालीमध्ये.
एवढा मोठा
मोठा आहे पण बघा कसला साईज आहे.
मोठ्या आकाराचा,
<laughs> शेवटला अटकलेला. थोडे कमी आहेत ना, <laughs> कमी आहेत आता काय मासे मग शेवटी नशिबाचा खेळ आहे.
थोडं कमी आहे. मोजून 10 आहेत, पण ती मोठी आहेत ना.
<laughs> हा हा जिवंतच आहे बघा, आत्ताच लागलाय, वाटावर लागलाय.
सागरच्या जालातून आलेला आहे.
<laughs> इथे थोडे कमी लागले तर आपल्या खाडी पार करून जायचं आता पलीकडच्या बाजूला. पाणी सुद्धा भरपूर प्रमाणात आहे, बघूया किती पाणी होतंय. बघा जे दहशत काका दिसतंय काकाला बघा
पालं दाखवू का रे पालं?
पालं पण आलं बघा जालीमध्ये.
मग
बघा पाला जिवंतच पाला आहे
जिवंत पाला. अजून एक पाला आहे, कुठे आहे रे तो?
दोन दोन पाले आहेत.
दोन दोन पाले,
बघा, दोन पाले 1000 रुपये किलो आहे का?
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो असणारे पालं बघा दोन जालीमध्ये लागलं किनाऱ्यावर, समुद्र किनाऱ्यावर.
1000 रुपये
तिथे एक जाली दिसत आहे, तिथे लागलं दिसतंय बोईट बघा. पुढे सुद्धा एक आहे, जिवंतच आहे बघा, बघा जिवंतच आहे बोईट. आणि इकडे सुद्धा बघा कसला आहे साईज बघा, यो बघा इकडे कसला आहे, हा बघा कसला लागलाय, मोठ्या साईज दांडक्या साईजचा आहे बघा, कसला आहे, एक नंबर. हा बघा खतरनाक साईज आहे. येऊ बघा अजून एक तसलाच तेवढ्याच साईजचा खतरनाक.
लठ्ठ्या साईजचा.
हे बघा जिवंतच आहे. <laughs>
शूटिंगला बरा येईल ना, जिवंत आहे.
अरे त्याने मस्त पडली.
मस्त मोठ्या मोठ्या लागल्या.
हरीवर मावळा आला की पडते नाही तर.
बघा, मोठ्या साईजचा लागला होता. 58चा गाळा म्हणजे अडीच आंगरी ही चाली आहे. त्यामध्ये बघितलं असेल कशा प्रकारे लागलं ते मोठ्या मोठ्या साईजचे बोईट. बघूया थोडी आता पालव चाली बाकी आहे, त्यामध्ये बघूया आता किती लागतात बोईट. बघा मंडळी, मिळाले इकडेचे बोईट.
अरे माझा तो भानगड फुकट आहे काय?
दशरथ काकाला, काका दाखव. हे बघा, एक नंबर असं.
एक नंबर रटल्या पडल्या एक नंबर.
बघा घातल्या बोईट माशांच्या. बघा, चालेल चालेल. तर मंडळी बघितलं असाल कशा वगैरे आपण पहिले ते त्या ठिकाणी गेलो होतो, तिथे थोडे बोईट मासे थोडे कमी लागले होते आणि आपण या पलीकडच्या साईडने आलो आणि इथे बघितलं असाल कशा प्रकारे लागलेत बोईट सलपडा. आमचे कापासाचा बोलतात, कापा जवळजवळ आता थंडीच्या सीझनमध्ये मिळत असतात. म्हणजे हे आता अशाच प्रकारे शिमग्यापर्यंत मिळत राहतील. जवळजवळ महिन्यानंतर आपण आज आलो होतो हीच समुद्रकिनारी केली जाणारी बोईट मासेमारी, तेच दाखवण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण आपण वेगवेगळ्या मासेमारीच्या व्हिडिओ घेऊन असतो. चला तर भेटूया लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. पण बाय बाय.